नमस्कार, आपले स्वागत आहे. मी प्रितेश पटेल. आपण पाहत आहात पालघर जिल्ह्यातील number one channel Palghar news network. जगभरातील गणेश भक्त मोठ्या उत्साहात आणि आनंदात आतुरतेने वाट पाहत असतात तो सण म्हणजे गणेश उत्सव. बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपती बाप्पाचे आता आगमन होत आहे. त्यानिमित्ताने पालघर न्यूज नेटवर्ककडून आपण साऱ्या भाविकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा उत्सव आनंदात आणि उत्साहात इको फ्रेंडली रूपाने साजरा कराल व पर्यावरणाची देखील काळजी घ्याल अशी अपेक्षा. आणि हा आपल्या घरातील किंवा सार्वजनिक गणेश मंडळातील व्हिडिओ आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. प्रेक्षकांकडून जास्तीत जास्त लाईक आणि व्ह्युअर्स मिळवलेल्या व्हिडिओला आमच्या पालघर न्यूज नेटवर्ककडून प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे उत्कृष्ट पारितोषिक विजेते बक्षीस मिळवा. आपला व्हिडिओ व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद अडुसष्ट अठ्ठ्याण्णव नव्वद या क्रमांकावर पाठवा.